shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. खुनाच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या बडतर्फ पोलिसांना याच गुन्ह्यातील साक्षीदार महिलेला पत्राद्वारे धमकी दिल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सदरचा पत्रव्यवहार हा जिल्हा कारागृहातून झाला असल्याचं समोर आलंय. या संदर्भात महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण बबन कोळपे असं गुन्हा दाखल झालेल्या त्या बडतर्फ पोलिसाचं नाव आहे. चौतीस वर्षीय फिर्यादी महिला शहरातील काटवण खंडोबा परिसरातील साई कॉलनीत राहतात, तर किरण कोळपे हा जिल्हा पोलीस दलात नोकरीला होता. मात्र त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता त्याला पोलीस खात्यातून बडतर्फ केलंय. शहरातील व्यापारी दीपक परदेशी यांच्या खून प्रकरणी किरण कोळपे हा अटकेत आहे. घटना सहा सप्टेंबर रोजी घडली असून गुन्हा मंगळवारी रात्री दाखल झालाय. महिलेनं दिलेल्या फिर्यादीनुसार त्या तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याऐंशी दोन हजार पंचवीस मध्ये साक्षीदार आहेत. एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतून वाहन चोरी करणाऱ्या गुन्हेगाराला अटक करत त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून सात लाख साठ हजार रुपयांची वाहनं हस्तगत करण्यात आली आहेत. मंगल किशोर शिंदे यांनी एमआयडीसी पोलिसांत सोमवारी फिर्याद दिली होती की सोमवारी रात्री त्यांच्या घरासमोर पार्क केलेली पिकअप ही अज्ञात चोरट्यानं चोरून नेली आहे. या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं नुकतीच महानगरपालिका हद्दीतील संपूर्ण नगर शहराची नवीन वॉर्ड रचना करण्यात आली आहे. त्यामध्ये सावेडी गाव आणि सावेडी गावठाणची देखील प्रभाग रचना करण्यात आली आहे. परंतु सावेडी गावठाण हे महानगरपालिकेत आणि तत्कालीन नगरपालिकेत वर्गत झालेलं नाही. याबाबत दोन हजार अठराच्या प्रभाग रचनेवेळी देखील हरकत नोंदवली होती. त्याची सुनावणी तत्कालीन जिल्हाधिकारी तथा प्रभारी आयुक्त यांच्यासमोर होऊन देखील त्यांनी याची योग्य ती दखल न घेतल्यानं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याबाबत याचिका दाखल केली होती. परंतु मध्यंतरी कोविड आणि इतर कारणांमुळे ही याचिका आतापर्यंत प्रलंबित आहे.
दोन तरुणांनी आपल्या राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्याच्या दोन वेगवेगळ्या घटना सावेडी आणि भिंगारमध्ये आठ सप्टेंबर रोजी घडल्या आहेत. अमोल राजेंद्र कानडे आणि ललित शेरसिंग कुडिया अशी या मयत तरुणांची नावं आहेत. यातील ललित कुडिया यांना आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ ते दहाच्या सुमारास घरात गळफास घेतला. ही बाब निदर्शनास येताच त्याचे नातेवाईक नरेश रमेश कुडिया यांनी त्यास उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र येथील मेडिकल ऑफिसर डॉक्टर कोल्हे यांनी त्यास तपासून उपचारापूर्वीच मयत झाल्याचं घोषित केलं. याबाबतच्या अहवालावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नागरिकांना मूलभूत नागरी सुविधांच्या अभावामुळे प्रचंड हाल सहन करावे लागतात. ड्रेनेज लाईन फुटणं, आठ दहा दिवसांनी मिळणारा पाणी पुरवठा आणि रस्त्यांवरील मोठमोठे खड्डे या तिहेरी समस्यांमुळे नागरिक हैराण झालेत. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्यानं अखेर नागरिकांनी सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानच्या वतीनं मनपा कार्यालयासमोर हलगी नाद करीत बेमुदत उपोषण सुरू केलंय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.